नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत त्याचबरोबर केंद्र सरकारमार्फत नवीन वर्षामध्ये विविध पदांसाठी जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध होत आहेत. महाराष्ट्र शासनामार्फत या अगोदरच मित्रांनो नागपूर महानगरपालिका असेल किंवा महाकोशसाठी सरळ सेवा भरती अंतर्गत जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो आता एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये बत्तीस हजार जागांसाठी ही मेगा भरती या ठिकाणी होत आहे. गड्डमधील पदे आहेत जी या ठिकाणी भरली जाणार आहेत. या पदांसाठी तुम्हाला Level one मित्रांनो, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा अठरा हजार राहणार आहे, कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. जी काय बेसिक क्वालिफिकेशन असणार आहे ते दहावी उत्तीर्णचा असणार आहे. जी काय माहिती अवेलेबल आहे ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी मिळू शकते. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो इनिशियली आपण या भरतीचे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या भरतीबाबत कल्पना मिळेल आणि तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. तर बघा, एकूण जागा या बत्तीस हजार प्लस मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये वाढ होऊ शकते असंही मेन्शन केलं जात आहे यामध्ये, किंवा असं म्हटलं जात आहे. यामध्ये या जागा वाढून या भरपूर होऊ शकतात मित्रांनो. सध्या बत्तीस हजार जागांसाठी ही Notification रिलीज करण्यात आलेली आहे. बेसिक क्वालिफिकेशन तुमचं दहावी उत्तीर्ण राहणार आहे. डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. यामध्ये परीक्षा, नोकरी ठिकाण हे तुमचं महाराष्ट्र राहणार आहे. या यामार्फत तुम्हाला महाराष्ट्रामध्येच एक्झाम देऊन महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी नोकरी करण्याची संधी मिळत आहे. अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये Level वनचा पे स्केल अठरा हजार तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे बेसिक पे. भरती कायमस्वरूपी आहे, ही एक फार चांगली गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. हे जर महत्त्वाचे मुद्दे तुम्ही पाहिला तर तुम्हाला समजून जाईल की किती महत्त्वाची इम्पॉर्टंट ही रिक्रुटमेंट आहे, ज्यामध्ये बत्तीस हजार प्लस जागा भरल्या जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये या जागांमध्ये वाढ होऊ शकते. बघूया आपण जाहिरात जी आहे ती या ठिकाणी मित्रांनो बघा कोणामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी Government of India Ministry of Railways यांच्या अंडर येणाऱ्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अर्थात आर आर बी मार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आर आर बी मार्फत ग्रुप डी ची जी काही पदे आहेत त्यासाठी ही जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ग्रुप डी मधील पदांसाठी ही भरती या ठिकाणी शॉर्ट Notification जे आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर recruitment for various post in level one of seven C P C pay matrix. Level one सातव्या वेतन आयोगानुसार जो सॅलरी बँड असणार आहे त्यामधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्यामध्ये त्यांनी म्हटले की applications are invited from eligible candidates for various post in level one. यामध्ये जे डिटेल Notification आहे ते लवकर आपल्याला मिळेल. हे शॉर्ट नोटिफिकेशनद्वारे त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यासाठी ऑनलाईन Application मित्रांनो तेवीस एक दोन हजार पंचवीस पासून तुम्ही बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत करू शकता. ऑनलाईन Application करण्याच्या डेट सध्या अवेलेबल आहेत. यामध्ये नेम ऑफ the post, ज्या काही व्हेरियस पोस्ट आहेत Level वनच्या कॅटेगरीमध्ये ग्रुप डी मधील त्यासाठी भरती होत आहे, ज्यामध्ये इनिशियल पे बेसिक पे तुमचा अठरा हजार रुपये राहणार आहे. या व्यतिरिक्त पोस्ट वाईज क्वालिफिकेशन जे असणार आहे ते नंतर आपल्याला समजून जाईल मित्रांनो.
लास्ट टाइम जी वॅकन्सी आली होती त्यामध्ये कमीत कमी टेन पास असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अर्थात जे ॲडिशनल क्वालिफिकेशन आहे त्याबाबतची माहिती आपण जी आहे ती Notification रिलीज झाल्यानंतर त्या ठिकाणी घेणार आहोत. सध्या त्याबाबत काही बोलणे हे मित्रांनो प्रॉपर राहणार नाही, कारण डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपल्याला मिळालं नाही. मात्र बेसिक क्वालिफिकेशन ही टेन्थ पास या ठिकाणी राहील. यामध्ये एज लिमिट तुम्ही बघू शकता, ओपनसाठीच मित्रांनो अठरा ते छत्तीस वर्ष राहणार आहे. ही एक फार चांगली गोष्ट आपल्याला मित्रांनो म्हणता येईल. इतर पदांसाठी जर बघितलं तर अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत किंवा अठरा ते तीस वर्ष राहतो ओपनसाठी. मात्र या ठिकाणी ओपनसाठीच मित्रांनो अठरा ते छत्तीस वर्ष एज लिमिट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे ओपनचे सुद्धा भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबिलिटी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये एस सी एस टी आणि ओबीसीला जे काही तीन आणि पाच वर्षाचे रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आणि टोटल वॅकन्सीज ऑल रेल्वेजमध्ये या बत्तीस हजार अप्रॉक्सिमेट आहेत असं सांगितलं आहे, ज्यामध्ये वाढ होऊ शकते. आता या ठिकाणी railway zone wise detail distribution of vacancy आणि या सर्व गोष्टी या नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. पुढे बघा या ठिकाणी एज लिमिट काय राहणार आहे, तर एज लिमिट मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. Standard of medical fitness, reservation for S C S T, mode of examination he computer based exam असणार आहे मित्रांनो. लास्ट टाइमची जी Notification आहे ते तुम्ही रेफर यासाठी करू शकता. यामध्ये आणखीन एक गोष्ट, एक्झामिनेशन फी तुम्ही बघू शकता. जे ओपन आणि ओबीसी कॅन्डिडेट आहेत त्यांना टोटल मित्रांनो पाचशे रुपये फॉर्म फी या ठिकाणी मिळेल. जर तुम्ही अगेन या ठिकाणी out of this fee of rupees five hundred and amount of four hundred shall be refunded, चारशे रुपये तुम्हाला रिफंड मिळतील जर तुम्ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट एक्झाम दिली तर. त्यामुळे ही एक फार महत्त्वाची गोष्ट रेल्वेमार्फत केली जाते. जर तुम्ही एक्झाममध्ये अपियर राहिला तर त्यातील मोस्ट पर्सेंटेज ही एक्झामची फी असते ती तुम्हाला रिफंड मिळते. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो जर बघितला P W D, female, transgender, ex serviceman यांना सुद्धा या ठिकाणी मित्रांनो अडीचशे रुपये फॉर्म फी घेतलेली आहे आणि ती फी रिफंड केली जाईल in due course duly deducting bank charges as applicable appearing for C B T. थोडक्यात कॉम्प्युटर बेस्ड टेस्टसाठी तुम्ही अपियर राहिला आणि जर तुम्ही हँडिकॅप, फिमेल, ट्रान्सजेंडर, एक्सर्विसमॅन कॅटेगरीमध्ये असाल, एस सी एस सी मायनॉरिटीमध्ये असाल, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर तुमचे दोनशे पन्नास रुपये हे तुम्हाला रिफंड केले जातील. त्यामुळे फी ओपन ओबीसीसाठी फक्त शंभर रुपये राहील, इतरांना फी राहणार नाही कारण ती तुमची रिफंड होणार आहे जर तुम्ही बँक एक्झाम माफ करा या ठिकाणी एक्झामसाठी अपियर राहिला तर. बाकी डिटेल गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला Notification डिटेलमध्ये रिलीज झाल्यावर मिळून जाईल. हे रिक्रुटमेंट प्रोसेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. How to apply यासाठी तुम्हाला रिस्पेक्टिव्ह जे वेबसाईट्स आहेत किंवा यू आर एल्स आहेत त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय मित्रांनो या ठिकाणी करू शकता. त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. महाराष्ट्रामधून जर अप्लाय करणार असाल तर आर आर बी मुंबईच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय त्या ठिकाणी करू शकता. अर्थात डिटेलमध्ये कॉमनमध्ये एकच एक्झाम या ठिकाणी होईल सर्व पदांसाठी ऑल ओव्हर इंडिया. यानंतर बघा general guidelines for submission of online application and modification of application या डिटेलमध्ये आपल्याला कळवण्यात येतील. एलिजिबिलिटी मी सांगितलं आहे, मात्र अगेन डिटेलमध्ये क्वालिफिकेशन हे सध्या आपल्याला अवेलेबल व्हायचं आहे. जसं अवेलेबल होईल मी तुम्हाला कळवण्यात येईल. आपल्या चॅनलमार्फत मी तुमच्याकडे डिटेलमध्ये त्याबाबतचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येईन. महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, a candidate can apply to only one railway and only one application form has to be submitted. थोडक्यात कोणत्याही एका आरआरबीच्या अंडर तुम्ही अप्लाय करू शकता आणि फक्त एकच ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करताना करायचा आहे किंवा एकच अर्ज या ठिकाणी करायचा आहे. डिफरंट आर आर बीच्या अंडर तुम्ही अर्ज करू नये. एकच अर्ज प्रॉपर तुम्हाला करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला नोकरी हवी आहे त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. Candidate must keep their registered mobile number आणि ईमेल I D हे प्रॉपर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे एस एम एस ईमेल नोटिफिकेशनसाठी. सो ही सध्या माहिती अवेलेबल आहे मित्रांनो. डिटेलमध्ये जशी माहिती रिलीज होईल तशी मी तुम्हाला Maha Jobs वेबसाईटवर, ॲपवर आणि आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. त्याबाबत तुम्ही त्या ठिकाणी वेट करू शकता. अप्लाय केल्यानंतर किंवा यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता, कारण जे लास्ट इयरचं क्वालिफिकेशन होतं त्या बेसिसवर जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी टेन्थ पास हे मिनिमम क्वालिफिकेशन राहील. मात्र यामध्ये काही चेंजेस होऊ शकतात असे मेन्शन केले जात आहे. वॅकन्सीसुद्धा बदल होऊ शकतो. मात्र सध्या क्वालिफिकेशनबाबत काही बोलणे प्रॉपर राहणार नाही. जसं अवेलेबल होईल तसं डिटेलमध्ये तुम्हाला कळवण्यात येईल. याबाबत काही क्वेश्चन्स असतील आणखीन तर नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.